यानंतर पाहूया मेट्रो सिटीतील टॉप 9 बातम्या. सुरुवातीला बातमी नाशिकची आहे. नाशिकमध्ये कोरोना अहवालासंदर्भात नागरिकांची फसवणूक होत असल्याचं उघड झाल्यानंतर जिल्हाधिकारी सूरज मांढरे यांनी दातार लॅबला काम बंद करण्याचे आदेश दिले होते. मात्र आता दातार लॅबकडूनच जिल्हा प्रशासनावर 500 कोटींचा अब्रू नुकसानीचा दावा करण्यात आला आहे. नाशिकमध्ये आरोग्य विभागाच्या परीक्षेदरम्यान गोंधळ झाला आहे. गंगापूर रोड भागात असलेल्या CMCS या कॉलेजमध्ये हा प्रकार घडला. एका वर्गात क्षमतेपेक्षा जास्त विद्यार्थी तर सुरक्षित अंतरावर बसण्याची व्यवस्था सुद्धा नसल्याचं या ठिकाणी पाहायला मिळालं. आरोग्य विभागाची परीक्षा देण्याकरता नागपूरमध्ये आलेल्या विद्यार्थ्यांना अनेक समस्यांना तोंड द्यावं लागतंय. नागपूरमध्ये 2 दिवस बाजारपेठा बंद असल्यानं राज्याच्या विविध भागातून येणाऱ्या विद्यार्थ्यांच्या जेवणाची आणि निवाऱ्याची गैरसोय आहे. नाशिक शहरात दहशत माजवणाऱ्या गुन्हेगारांना पोलीस आयुक्त दीपक पांडे यांनी चांगलाच दणका दिला. एकाच दिवसात शहरातील 7 गुन्हेगारांना तडीपार करण्यात आलाय. अजूनही अनेक गुन्हेगार पोलिसांच्या रडारवर आहेत. वाढत्या कोरोना रुग्णसंख्येमुळे नागपूरमध्ये 7 मार्च पर्यंत ग्रंथालय बंद राहतील. मात्र याचा फटका स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांना बसलाय. 50% उपस्थितीत ग्रंथालय सुरू करण्याची मागणी होती. एलबीटीचा ताळमेळ न देणारे व्यापारी नाशिक महापालिकेच्या रडारवर आहेत. 25,000 व्यापाऱ्यांची बँक खाती गोठवण्यात येणार आहेत. विवरणपत्रानुसार त्यांनी नेमकी खरेदी विक्री कशी केली या संदर्भात पुरावे सादर न केल्यानं कारवाई केली जाणार आहे. ऑक्सिजन, सक्शन आणि व्हेंटिलेटर, मॉनिटर अशा अत्याधुनिक सुविधा असलेल्या 5 रुग्णवाहिका नागपूरच्या सेवेत दाखल झाल्या. केंद्रीय मंत्री नितीन गडकरींच्या हस्ते या रुग्णवाहिकेचं लोकार्पण झालं. लातूरमध्ये रायवाडे इथं छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा हटवला असल्यानं भाजप कार्यकर्त्यांनी निदर्शनं केली आहेत. पुतळा बसवण्याकरता ग्रामपंचायतीनं ठराव घेतला, मात्र जिल्हा प्रशासनाची परवानगी घेतली नाही अशी सबब दाखवत पुतळा हटवण्यात आला. श्री अक्कलकोट स्वामी समर्थ मंदिरामध्ये गुरुप्रतिपदा सोहळा संपन्न झाला. कोरोनाच्या पार्श्वभूमीवर भाविकांकरता मंदिर बंद ठेवलं असून मंदिर समितीच्या विश्वस्तांच्या उपस्थितीत लघुरुद्र अभिषेक करण्यात आला. यंदा भाविकांविनाच गुरुप्रतिपदा सोहळा संपन्न झाला.